सोलापूरात आता बाईक रॅलीला परवानगी बंद सोलापूर शहरातील रस्त्यांवरून दररोज ये करणाऱ्या वाहनांची वर्दळ खूप मोठी असून दिवसेंदिवस त्यात वाढ देखील होत आहे रस्ते अरुंद असून वाहनांसाठी पार्किंगची सोय देखील नाही त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या नित्याचीच होऊ लागली आहे याशिवाय बाईक रॅलीमुळे प्रदूषणाचाही विषय गंभीर बनत आहे या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात आता बाईक रॅलीला परवानगी देणे बंद करण्यात आले आहे सोलापूर शहरात विविध कारणास्तव आंदोलने निदर्शने केली जातात याशिवाय बाईक रॅली देखील काढली जाते बाईक रॅलीत सहभागी बहुतेक दुचाकीस्वार व मागे बसलेला व्यक्ती हेल्मेटचा वापर करीत नाहीत बाईक रॅलीमुळे संपूर्ण रस्ता बंद होतो आणि त्यामुळे वाहतूक विस्कळीत होऊन सामान्य नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो या पार्श्वभूमीवर दोन हजार एकोणीसमध्ये तत्कालीन पोलिस आयुक्तांनी सोलापूर शहरातून बाईक रॅली काढण्यावर निर्बंध घातले त्यानुसार आता सोलापूर शहरातील कोणालाही बाईक रॅलीला परवाना दिला जात नाही पण ज्यावेळी स्थानिक पोलिसांकडे बाईक रॅलीसाठी अर्ज करून परवानगी मागितली जाते त्यावेळी पर्याय काढून परवानगी देण्याचाही पर्याय स्थानिक अधिकाऱ्यांकडून सांगितला जातो अशी ही वस्तुस्थिती आहे शहरातील अरुंद रस्ते वाहतूक कोंडी आणि नागरिकांना होणारा त्रास प्रदूषण अशा वेगवेगळ्या कारणांमुळे बाईक रॅलीसाठी कोणालाही परवानगी दिली जात नाही पण शासकीय कार्यक्रमातून जनजागृतीच्या हेतूने बाईक रॅली काढण्यासाठी परवानगी दिली जाते आदेशाचे उल्लंघन केल्यास मोटार वाहन कायदा व महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार संबंधितावर कारवाई केली जाते विजय कबाडे पोलीस उपायुक्त सोलापूर शहर